श्री स्वामी समर्थ. व्रतवैकल्यांचा महिना म्हणून ओळखला जातो तो म्हणजे श्रावण महिना. श्रावण महिना हा अत्यंत पवित्र आणि धार्मिकदृष्ट्या महत्त्वाचा महिना आहे. काही मोजके लोक जर सोडले तर सर्व जे लोक आहेत तर ते श्रावण महिन्यामध्ये संपूर्णपणे मांसाहार वर्ज्य करतात. यामुळे सकारात्मकता ही कित्येक पटीने जास्त वाढते आणि श्रावण महिन्यामध्ये आपण जे काही उपाय करतो त्याचे 100% फळ आपल्याला मिळत असते. श्रावण महिन्यामध्ये महादेव जे आहेत तर ते पृथ्वीवरील सर्व शिवलिंगामध्ये सूक्ष्म रूपाने वास करत असतात. महादेवांना समर्पित असा हा श्रावण महिना आहे. या श्रावण महिन्यामध्ये शिवामूठ व्रत केले जाते. त्याचप्रमाणे नागपंचमीचा सण सुद्धा श्रावण महिन्यामध्ये येत असतो. श्रावण महिन्याचा पहिला सण म्हणजे नागपंचमी आणि या श्रावण महिन्यामध्ये श्रावणी सोमवारांना सुद्धा अनन्यसाधारण महत्त्व आहे. शिवभक्त श्रावणी सोमवारचे उपवास करतात, व्रत करतात. काही कारणाने जरी आपल्याला व्रत करणे, उपवास करणे शक्य झाले नाही तरीसुद्धा शक्य झालं तर श्रावण महिन्यामध्ये दररोज शिवमंदिरामध्ये जावे आणि जरी आपल्याला दररोज जाणे शक्य झाले नाही तरीसुद्धा प्रत्येक सोमवारी आपल्याला श्रावण महिन्यामध्ये शिवमंदिरामध्ये जायचं आहे, महादेवांचं दर्शन करायचं आहे. शिवमंदिरामध्ये गेल्यानंतर आवर्जून आपल्याला तांब्याभर जल हे शिवपिंडीवरती अर्पण करायचं आहे. एक का होईना बेलपत्र सुद्धा अर्पण करायचं आहे, पांढरी फुले, भस्म, चंदन, तर या गोष्टी अर्पण करायच्या आहेत.
तसेच शिवामूठ सुद्धा अर्पण करायचे आहे. पहिल्या श्रावणी सोमवारी तांदूळ ही शिवामूठ असणार आहे, त्यामुळे मुठभर तांदूळ हे सुद्धा शिवपिंडीवरती अर्पण करायचे आहेत आणि यानंतर आपल्याला शिवमंदिरातून एक वस्तू गुपचूप उचलून घरी घेऊन यायचं आहे.
या जगामध्ये अशी कोणतीही व्यक्ती नाही की जी व्यक्ती ही पूर्णपणे सुखी आहे, ज्या व्यक्तीच्या आयुष्यामध्ये काहीच प्रॉब्लेम नाहीत किंवा काहीच अडचणी नाहीत. प्रत्येक व्यक्तीला आयुष्यामध्ये कधी ना कधीतरी कोणत्या तरी संकटाचा, कोणत्या तरी समस्येचा सामना जो आहे तर तो करावाच लागतो. काही ना काही समस्या या माणसाच्या आयुष्यामध्ये येतच असतात. सुखाचे दिवस संपले की दुःखाचे दिवस येतात, दुःख संपलं की दुःखामागून सुख येत असतं आणि ह्या ज्या गोष्टी आहेत तर त्या आपल्या आयुष्यामध्ये सतत हे चक्र चालू राहत असतं. आता आपल्या आयुष्यामध्ये ज्या काही समस्या आहेत तर त्या नष्ट होण्यासाठी आपल्याला शिवमंदिरातून एक वस्तू ही घरी आणायची आहे. आपली कोणतीही आणि कितीही कठीण इच्छा असेल तरीसुद्धा आपण ही वस्तू घरी आणू शकतो. आता हा जो उपाय आहे तर हा उपाय स्त्री करू शकते, कुमारिका करू शकतात, पुरुष करू शकतात. असं अजिबात नाही की अमुक अशा वयाच्या व्यक्तीनेच हा उपाय करावा किंवा फक्त पुरुषांनीच हा उपाय करावा, तर महिलासुद्धा हा उपाय करू शकतात. एक वस्तू जी आहे तर ती आपल्याला शिवमंदिरातून गुपचूप घरी आणायची आहे. कोणालाही या उपायाबद्दल सांगायचं नाही. आम्ही अमुक असा उपाय करत आहोत, या गोष्टीसाठी करत आहोत, तर असं कोणताच उपाय करताना इतरांना सांगू नये. कोणताही उपाय हा आपल्याला गुपचूप करायचा आहे आणि तशीच आपल्याला ही वस्तूसुद्धा गुपचूप आणायची आहे.
आता आपल्या आयुष्यामध्ये कधी कधी आर्थिक अडचणी असतात, म्हणजे पैशासंबंधीच्या समस्या असतात. घरामध्ये पैसा येत नाही, पैसा येण्याचे मार्ग मिळत नाहीत किंवा घरामध्ये भरपूर पैसा येतो परंतु तो टिकत नाही. घरामध्ये सततचे आजारपण आहे, कोणी ना कोणी सतत आजारी पडत आहे किंवा घराचे जे काही दारिद्र्य आहे, गरिबी आहे तर ती काही केल्या संपत नाही. घरामध्ये सतत कटकटी, किरकिरी, मतभेद आहेत. तर अशा कोणत्याही समस्येसाठी आपण हा जो उपाय आहे तर तो करू शकतो आणि खास करून आपल्याला आर्थिक समस्येसाठी हा उपाय करायचा आहे. पैशासंबंधीची जर अडचण असेल तर आवर्जून आपल्याला हा उपाय करायचा आहे. या उपायामुळे नक्कीच आपल्या ज्या काही पैशासंबंधीच्या अडचणी आहेत तर त्या नष्ट होतील आणि घरामध्ये पैसा येण्याचे मार्गसुद्धा मोकळे होतील. तर पहिली वस्तू आहे ती म्हणजे आपल्याला शिवमंदिरामधून तांदूळ जे आहेत तर ते घरी आणायचे आहेत. शिवलिंगावरती तांदूळ जे अर्पण केलेले आहेत तर त्यातील आपल्याला काही तांदूळ, अगदी 5 जरी तांदूळ आपण आणले तरीसुद्धा चालतील. आता हे तांदूळ जे आहेत तर ते उचलण्या अगोदर आपल्याला शिवांना आपली समस्या सांगायची आहे. आपल्याला शिवलिंगाच्या अगोदर पूजा करायची आहे, त्यानंतर आपली जी समस्या आहे तर ती शिवांना सांगायची आहे आणि त्यासाठी मी हे तांदूळ तुमचा आशीर्वाद म्हणून घरी घेऊन जात आहे तर असं म्हणायचं आहे. आणि आपल्याला 5 अक्षता म्हणजे तांदूळ उचलून घरी आणायचे आहेत. आणि घरी आणल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे तर जेव्हा आपण भात शिजवतो त्यामध्ये आपल्याला हे तांदूळ टाकायचे आहेत आणि हा भात घरातील प्रत्येक सदस्याला द्यायचा आहे. किंवा हे जे तांदूळ आहेत तर ते आपण एका लाल कापडामध्ये बांधून आपल्या तिजोरीमध्ये ठेवू शकतो. जर पैशासंबंधीच्या अडचणी असतील तर हे तांदूळ आपल्याला तिजोरीमध्ये ठेवायचे आहेत, लाल कापडात बांधून ठेवायचे आहेत. आणि जर घरामध्ये सतत कोणी सतत किरकिर करत आहे, कलह करत आहे, घरामध्ये काही केल्या मानसिक समाधान नसेल तर आपल्याला भातामध्ये हे तांदूळ टाकायचे आहेत आणि तो भात घरातील सर्व सदस्यांना द्यायचा आहे. तर हा झाला पहिला उपाय की आपल्याला तांदूळ घरी आणायचे आहेत. याच प्रकारे दुसरी कोणती वस्तू घरी आणायची आहे तर ती म्हणजे बेलपत्र. शिवलिंगावर जे बेलपत्र अर्पण केलं जातं तर त्यातील एक बेलपत्र आपल्याला घरी आणायचं आहे, ते स्वच्छ धुवायचं आहे आणि आजारी व्यक्तीला ते खायला द्यायचं आहे. हा जो उपाय आहे तर तो आपल्याला करायचा आहे आपल्या घरातील आजारपण नष्ट होण्यासाठी. परंतु हे बेलपत्र आपण आजारी व्यक्तीला देण्यापूर्वी त्या व्यक्तीला एखाद्या गोष्टीची ॲलर्जी वगैरे नाही ना, तर याची काळजी घेऊन आपल्याला हे बेलपत्र त्या व्यक्तीला खायला द्यायचं आहे. अन्यथा हा उपाय जरी नाही केला तरीसुद्धा चालेल. व्यवसायामध्ये जर प्रगती होत नसेल, मनासारखा फायदा होत नसेल किंवा कोणाकडे आपले पैसे अडकलेले आहेत, आर्थिक स्थिरता आपल्या घरामध्ये नाही, तर अशा वेळेला आपल्याला काय करायचं आहे, शिवपिंडीवरती अर्पण केलेलं जे धोत्र्याचं फळ असतं तर ते आपल्याला गुपचूप उचलायचं आहे. शिवांना आपली समस्या सांगायची आहे की माझे अमुक असे पैसे अडकलेले आहेत तर ते परत मिळू द्या किंवा माझ्या व्यवसायाची भरभराट होऊ द्या. आणि घरी आल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, हे जे फळ आहे तर ते आपल्याला एका लाल कापडामध्ये बांधायचं आहे, त्याची पुरचुंडी तयार करायची आहे आणि ही जी पुरचुंडी आहे तर ती आपल्या तिजोरीमध्ये ठेवायची आहे. जर आपल्या घरामध्ये आर्थिक अडचणी असतील तर तिजोरीमध्ये ठेवायची आहे. व्यवसायासाठी जर आपण हा उपाय करणार असू तर व्यवसायाच्या ठिकाणी ज्या ठिकाणी आपण पैसे वगैरे ठेवतो तर त्या ठिकाणी कॅश बॉक्समध्ये किंवा आपलं जर दुकान असेल तर पैशाचा ज्या ठिकाणी गल्ला आहे तर त्या ठिकाणी ठेवायचा आहे. आपली जर शेती असेल तर शेतामध्ये एका बाजूला खड्डा काढून त्यामध्ये आपल्याला हे गाडायचं आहे. तर अशा प्रकारे धोत्र्याचं फळ शिवमंदिरातून घरी आणून ते लाल कापडामध्ये गुंडाळून आपण ठेवू शकतो, ज्यामुळे आपल्या ज्या काही आर्थिक अडचणी आहेत तर त्या नष्ट होत असतात. आता जरी धोत्र्याचं फळ आपल्याला मिळालं नाही तरी आपण धोत्र्याचं पान किंवा धोत्र्याचं फूल जे आहे तर ते सुद्धा आणून अशाच प्रकारे लाल कापडामध्ये बांधून आपल्या तिजोरीमध्ये किंवा कॅश बॉक्समध्ये ठेवू शकतो. यानंतर एक प्लास्टिकची किंवा काचेची बाटली घ्यायची आहे, त्यामध्ये आपल्याला काळे मिरे भरायचे आहेत आणि एक तांब्या पाणी घेऊन आपल्याला शिवमंदिरामध्ये जायचं आहे. त्या ठिकाणी गेल्यानंतर सर्वप्रथम शिवलिंगावरती आपल्याला जल अर्पण करायचं आहे, शिवलिंगाची पूजा करायची आहे आणि यानंतर आपण ज्या बाटलीमध्ये काळी मिरी भरलेली आहे तर त्याचा स्पर्श आपल्याला शिवलिंगाला करायचा आहे आणि ही बाटली आपल्याला घरी घेऊन यायचं आहे. आपली जी काही महत्त्वाची कामे आहेत तर त्या कामासाठी जेव्हा आपण जातो किंवा इंटरव्ह्यूला जातो तर त्यावेळेला यातील 2 मिरी आपल्याला सोबत न्यायच्या आहेत. तर अशा प्रकारे आपल्याला हा काळ्या मिऱ्याचा जो उपाय आहे तर तो जरी केला तरीसुद्धा आपली जी अडकलेली कामे आहेत तर ती मार्गी लागत असतात. तसेच रुद्राक्षाची माळ जर आपल्याकडे असेल तर ती सुद्धा या दिवशी शिवमंदिरामध्ये जाऊन शिवलिंगाला त्याचा स्पर्श करून गळ्यामध्ये घालायची आहे. आपल्या देवघरामध्ये जर आपल्याला त्रिशूल ठेवायचा असेल, जो पितळी त्रिशूल आहे तर तो आपण या दिवशी खरेदी करू शकतो आणि याचा शिवलिंगाला स्पर्श करून आपल्या घरामध्ये ठेवू शकतो. तर अशा काही छोट्या छोट्या अगदी वस्तू आहेत ज्या प्रत्येकाला घरामध्ये आणणे शक्य आहे. तर अशा वस्तू आपण नक्कीच शिवमंदिरातून गुपचूप घरी घेऊन येऊ शकतो.